मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा मी रायगडकर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज गावचा शेवटचा दिवस आणि त्यातले पण दोन दोनच तास राहिलेत. चला, आज जायचं आहे थोडं तिकडे. आमच्या आईने वाड्याचं, आईबाबांनी वाड्याचं काम केलं आहे आणि आमची छोटीशी बाग आहे, ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग जाऊया आता तिकडेच.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहिलं असाल सकाळपासून दर्याची सफर आणि थोडंफार इकड तिकडचं वातावरण कसं काय गावचं. तर आता आम्ही चाललो आहे आमचं गाव. आता गावातून निघालो आहे वाड्याकडे जायला. थोडं वाडा पडलेलं तर आई बाबा मागे बोललेले की काम केलं आहे म्हणून. तर दोन दिवस होतो नाही टाईम भेटलं काम काय झालं आहे काय नाही ते बघायला. आता एक तास बाकी आहे जाण्यासाठी, तर आठवण आलं की जाऊन बघूया जरासं म्हणून. तर आता चाललो आहे, काय काम झालं आहे काय नाही ते बघायला. आम्ही निघालो आहे, सृष्टी येते सायकल घेऊन. तर बघू, दाखवतो आमचा वाडा किती लांब आहे. एक मोस्टली पाच मिनटं लागत असतील ना हो? हां, पाच मिनटं लागत असतील. तर आता बघा रस्ता, दोन्ही साईडला दुतर्फा झाडी आणि मध्येच रस्ता. चाललोय, बॉम्ब घेऊन चाललोय. आता बघू, माकडे भरपूर आहेत कारण की दिवस दिवसभर खाली बसावं लागतं. आता काटान काटान म्हणजे मूंग, मटकी, वाल, आवरं हे सर्व झालेलं आहे आता.
तेच मूग, मटकी, वाल वगैरे.
मग त्यासाठी दिवस दिवसभर बसावं लागतं. आई बाबा, अण्णा, काकू अशा आहेत, त्यांना बसावं लागतं खाली. मग त्यांना थोडासा आराम भेटावा म्हणून बॉम्ब पेटवलं की थोडा वेळासाठी का न होईना, थोड्या वेळासाठी तरी ते लोक रिलॅक्स होतात,
हां,
म्हणून बॉम्ब. जास्त काय फरक नाही पडत.
चला, आणि आज आमचा गावचा शेवटचा दिवस पण आहे. <laughs> जरा जाण्यासाठी जरा थोडंसं मन हे होत आहे, पण नाही, जावं तर लागणारच, कामधंदा आहे त्यामुळे जावं लागणारच. जास्त करून आम्हाला तुम्ही आमच्याकडे जास्त करून हे इकडे बघा सागवानच दिसेल, सागाचीच झाडं.
गावाला आले हीच तिची मजा असते, जे पाहिजे मनात येईल ते करू शकते ते. मुंबईला तसं भेटत नाही काय करायला, कोरडं भेटतं तिला गावाला. आजी आजोबाचे लाड बघा. गावचं आयुष्य आहे. बाकी काय, मुंबईला काय पैसा कमवण्यासाठी जातो आपण.
खरंच गावाला राहणं भले गावच्या माणसांकडे.
गाव सोन्यासारखं आयुष्य मिळतं जगण्यासाठी. आणि आपण मुंबईला राहून, शहरात राहून फक्त केमिकलवालंच जीवन जगत असतो असं मला तरी वाटतंय.
गावच्या लोकांना कुठं जाण्यासाठी गाडीची गरज लागत नाही. पण हेच म्हणजे आता पकडा इथून नांदवी आमच्या इथून अर्धा तास आहे, अर्धा तासाची रनिंग आहे चालत.
हां.
हे लोक चालत जातात आणि आम्हाला कोणाचं जायचं असेल ना तर नांदवीला जरी जायचं असेल तर आम्हाला रिक्षा पाहिजे, कारण की आमची बॉडी तशी हेच करते ना.
आणि गावच्या ठिकाणी माणुसकी सुद्धा भरपूर असते.
भरपूर असते.
आपण एखाद्या गाडीवाल्याला हात केला तरी तो इझिली सोडून देतो त्या ठिकाणी.
आजचीच गोष्ट आहे ना,
हां, आज मी सुद्धा माहेरी एक झालं, मग माहीत झालं तिथे जायचं होतं भेटायला मला, एकटीच होते मी. आणि हा रोड असा आहे की एकटी जाऊ नाही शकत. तर बाबा, हां, तर बाबांनासुद्धा काम होतं, आईंनासुद्धा काम होतं आणि हे गेलेले मार्केटला गोरेगावला, तर कोणीच नव्हतं.
ते माकडं वगैरे जास्त आहेत म्हणून एकटी नाही जाऊ शकत.
गावक्या चालू आहे त्यामुळे दोघांनाही बाबांना आईंना टाईम नव्हतं. मग म्हटलं जाते मीच, तर निघाले अर्धे वाटेत आणि मग ते टेम्पोवाल्याला हात केला, सहज त्याने सोडलं, विदाऊट पण विदाऊट मनी, पैसेसुद्धा नाही घेतले. सेम कंडिशन येताना सुद्धा तेच झालं. तर खूप बरं वाटतं की गावच्या माणसांकडे माणुसकी. आणि आपण जर मुंबईला हे केलं असतं तर इज ती लोकं फक्त पैशांसाठी कुठे सोडतात आपल्याला. माणुसकी तर नसतेच मुंबईला, कुठेही राहा, मुंबई नाही आजकाल. तर बघा आम्ही चालतोय तर आम्हाला आता थोडं थोडं दम लागलं. हे केमिकलचं जीवन आहे आपलं, दम लागणं ते. बॉम्ब लावतात. हो, ते बघा सर्व पळाले, बघा सर्व सर्व पळाले.
हे बघा, दाखव वरती वरती दाखव. हे बघा, हे असे ना एवढी टोली असून एका एका ह्याच्यामध्ये पन्नास पन्नास साठ साठ माकडं असतात.
ते बघा, पण पण पळून पण ते जास्त लांब जात नाही, ते बघा तिथेच आहेत.
जास्त ते बघा तिथंच आहेत.
फक्त थोडं फांदी चेंज करतात, बाकी आहेत तिथेच आहेत. I think या लोकांना असं शॉर्ट्स वगैरे ते लावायला पाहिजेत तर ते लोक जाऊ शकतात.
ते पण त्यांच्या पोटासाठी येतात, पण आपली नुकसानी करून जातात ना, प्रॉब्लेम येतो.
हां, आजकाल रानामध्ये पण काय राहिलंच नाही आहे. बघा येऊन आमची वेटिंग करते इथे, बॉम्ब लावते मागं ते लावायला. आणि हा आमचा वाडा आला आता.
ओ काय बोलताय?
आई तिकडून आवाज देतात, काकू आवाज देतात ना, इटा काकू आवाज देतात.
हे बघा, ही आमची बाग आहे.
मला एक दे ना.
संपलं.
बघा आला वाडा. खूप झाडं लावलेत आम्ही, पण काही काही झाडांना तेवढं हे नाही भेटत. तर त्या लोकांकडे ना पैसे नव्हते, तर मग आमच्या मोठ्या आई, आई बाबा असे कुठून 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 पैसे जमवले, दहा रुपये जमवले आणि ते तीन हजार करून त्याला दिले. आणि जेव्हा आम्ही नेक्स्ट मंथमध्ये I think so आलेलो, माझ्या मते आलेलो आम्ही गावी, त्यावेळेस सांगितलं की पैसे नव्हते तर असं असं करून घेतलं, आता नारळ आपल्याला छान येतील, भरपूर भेटतील असं सांगितलं. ठीक आहे म्हटलं. तर आता त्या गोष्टीला झालेत मिनिमम पाच ते सहा वर्ष, तेव्हापासून एकही नारळ नाही आलाय. <laughs> आणि त्याच्या आधी भरपूर नारळ यायचे, भरपूर मीन्स दहा तरी यायचेच, पण तेव्हापासून नारळच नाही येत आहेत.
दहा नाही, खूप यायचे नारळ. आणि नारळ बघाल तर एवढा मोठा ना नारळ की विचारू नका. आणि नारळ पण खायला एकदम आणि पातळ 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 चामडीचा नारळ होता.
हा, गोड होता खूप, पाणी पाणी पण खूप छान गोड असायचा.
हे बघा, हे काम केलं आई बाबांनी, म्हणजे लाकडाचंच आहे.
लाकूडच फक्त.
पहिले आम्ही इकडे ढोरं म्हणजे बैल, हा नाही, पुरा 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 तुटलेला, म्हणजे पुरा झोपलेलाच होता तो.
हे सर्व तुटलेलं ना हो? हे पूर्ण करून घेतलं. हं, हं.
म्हणजे आता नवीन मेढी वगैरे टाकल्या ना, आम्ही याला मेढी बोलतो.
हं.
मेढी वगैरे टाकून सगळं हे केलेलं आहे.
हे इथे सिमेंट वगैरे टाकलं ना.
स्ट्रक्चर नवीन पुरा उभं केलं. हां, इथे सिमेंट टाकलं.
हं. आणि हे आमच्या आई बाबांची मेहनत, आमची काहीच नाही, आई बाबांची आहे सर्व काही. हे इथे फाटी, त्यांचीच मेहनत आहे सर्व.
मी इकडे एक जादू दाखवतो. स्टॉप कर.
आला.
जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा हे असं काही दिसलं ना, हे खाली दाखव इथे, हे बघ, हे हे बघा, हे असं दिसलं ना तर त्याच्यामध्ये आम्ही चल रे घोड्या पाणी पियाला, चल रे घोड्या पाणी पियाला, चल रे घोड्या पाणी पियाला, चल रे घोड्या पाणी पियाला.
कसं हात काढा. हा,
हे बघा, चल रे घोड्या पाणी पियाला, चल रे घोड्या पाणी. सुशी एक पेपर कागद आण, नाही बघ पान आण,
हा बघ खाली.
हिरवा आणि हिरवा.
काय ते मासा.
स्टॉप कर जरा, स्टॉप तर कर. या अशा प्रकारचा किडा बाहेर पडायचा, मजा यायची तेव्हा.
हम्म.
एक गावच्या ठिकाणी होतो ना, गावी होतो ना, तेव्हा खूप मजा असायची.
हा, बघ ना.
आता फिरवते बघा, फिरव असा नाही.
आ?
काढ आला असेल बोलायचं असं, चल रे घोड्या पाणी पियाला पण नसेल.
हा बघ.
पहिले आम्ही विटू दांडू वगैरे खेळायचो. ह्या टायमाला आम्ही क्रिकेट खेळायला निघायचो घरातून स्वतःच, म्हणजे शेती झाली की पीच बनवा, हे करा ते करा, भरपूर विटी दांडू खेळायचो. वापस पाऊस पडला की मग ते तार, एक छत्रीची तार असते ना, त्याप्रमाणे तारे तारी घ्यायचो, ते रुपारुपी खेळायचो, ढप खेळायचो, गोट्या खेळायचो खूप.
ढोप आम्ही पण खेळतो.
हा तुम्ही खेळता फक्त एकच आपल्या गावामध्ये आहे ते असं, म्हणजे पोरं खेळतात अजून ढप, क्रिकेट पण खेळतात, क्रिकेट आणि हे ढप म्हणजे खेळतात. आणि विटी दांडू वगैरे पोरं विसरूनच गेलेत.
आम्हाला कोणी शिकवलंच नाही ना.
मग तेच तेच तर आहे ना, कारण गावाला कोण मुलंच राहिले नाही, त्यामुळे कोण त्या गेमवरती लक्षच नाही कोणी दिलं. चला हे बघा लॉकडाऊनमध्ये झालेलं नुकसान, भरपूर नुकसान झालं होतं इकडे.
अ, कुठे पाहिजे
हे बघा वडाचं झाड बघा, त्याचा खोडच किती मोठा आहे आणि हा असा पसरलाय पूर्ण छाया धरून आमच्यावर.
तिथे पण वरती वरती कर. हम्म.
आणि हे बघा ह्याच झाडाच्या अशा फांद्या येऊन पूर्ण त्यांनी जीव धरलाय खाली. अशा ह्या सर्व पारं पारंद्या पारंद्या की पारंब्या असं काय बोलतात ना, तेच खाली येऊन त्यांनी जीव धरलाय.
रूट
हे बघा हे सुद्धा हे सुद्धा
रूट आहेत. अय, आतमध्ये रूट घेतलाय त्यांनी.
हा त्या लोकांनी आतमध्ये रूट्स झाले.
हे बघ सांगू मी काय ग काय काय
किती जुनं आहे ते नाही माहिती मला, पण त्यांना विचारा, त्यांना माहिती असेल तर. झाड किती जुनं आहे काय माहिती आहे कल्पना?
अरे खूप जुना आहे. आम्ही लहान होतो तेव्हा पण ते असंच मोठं आहे, मोठंच होतं. ही आई बघ, ही पारंबी आहे ना, ही या समोरची पारंबी आहे ना, ही एक ही मोठी झाली ना ती, पण त्याच्या मागच्या ह्या तीन पारंबी आहेत ना, तेव्हा आम्ही शाळेत होतो ना तेव्हा इथून असे झोपाळे घ्यायचो आणि ह्यामध्ये जागा दाखव.
हां हां हम्म हम्म
हो बघा, हा पाणी जाण्यासाठी हा ओढ केला नाही ना, तिथून झोपाळे घ्यायचो ना, ते उडी मारायचो डायरेक्ट इथे.
हम्म हा
हा तेव्हा शाळेत असताना खूप मजा, वड वड पौर्णिमेच्या दिवशी तर भरपूर मजा करायचो इथं आम्ही खूप.
हे बघा, ह्या पण आता नवीन नवीन आल्यात. हे बघा, हात पोचतोय तुमचा,
हा
लटका द्या ना मला
खूप मजा यायची
किती
लटका ना.
पडेल तो
मजबूत असतात ना.
तेव्हा, खूप मजा करायची इथं वड पौर्णिमेला.
चला निघूया घरी.
चला घरी जाऊया, निघायचे पण निघायची तयारी करायची आहे, बॅगा पण भरायच्या आहेत.
बॅग आपण थोड्या निघायची तयारी भरलेल्या आहेत मोस्टली तशा तर, पण बघू थोडंफार काय राहिलं असेल. घेतलेत खेकडी वगैरे बनवून ना.
कारण की गावाला आलो का आमचं काही ना काही वस्तू राहूनच जाते.
<laughs> चला
ब्रश भरलेत नाही ना,
पप्पा
नाही
ब्रश भरायला लागते.
अय,
चला
सायकल घे.
ती बोलते मी चालवते.
भेटूया घरी आता. हं? घरी भेटूया आपण.
चला.
हा चला आलो गावात, आले जवळच. बघा मंदिर, काल खूप मंदिर सुंदर सजलेलं होतं आपला. यात पूर्ण चादरी वगैरे निघाले, खूप बेकार वाटतंय. आणि सृष्टी गेलेली पुढे राऊंड मारायला.
हे समोर दिसतंय ते आमचं घर आहे.
आमचं घर.
हे बघा, हे नाही स्ट्रक्चर दिसतं ना, पुरा नवीन सभागृहाचं, सगळं सभागृह आहे, नवीन झालं आहे. कालपर्यंत मस्त रोड एकदम सजलेला होता. आता बघा ना, हवेने सगळं हे झालं, रांगोळी सगळी निघून गेल्या. गावाला आल्यावरतीच जबरदस्त मस्त मजा वाटते, मूड पुरा फ्रेश होऊन जातो. चला, आता आम्ही आलो घरी, आता जरा गावाला जायची तयारी, मुंबई जायला निघायची तयारी करूया. बाबा रिक्षावाला येईल. चला.
चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बागेतून तर आलो आहे आणि बाहेर म्हणजे ऊन थोडाफार होता. चला आता निघायची तयारी करायची आहे. बॅगा वगैरे पॅक झालेल्या आहेत. चला बाय.